नमस्कार, मी प्रियंका, ललितप्रियाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे चण्याची उसळ, म्हणजेच हरभऱ्याची उसळ. ही चण्याची उसळ आपण नाश्त्याला किंवा मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा जॉबला जाणाऱ्या व्यक्तींसाठी देऊ शकतो. पौष्टिक रेसिपीबद्दल ही एक रेसिपी आहे, कारण या चण्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतात, फायबर्स, कॅल्शियम, थोडक्यात काय तर एनर्जीची पॉवर बँक आहे ही. तर बनवायला अगदी सोपे आहेत, अगदी मोजक्या साहित्यामध्ये मी इथं बनवून दाखवणार आहे. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी हे एक वाटी हरभरे घेतलेत, यालाच आपण काळे चणे असे पण म्हणतो. हे देशी आहेत. तर याला मी रात्रभर म्हणजे दोन तीन पाण्याने धुवून याला रात्रभर भिजत ठेवले पाण्यामध्ये. थंडीच्या दिवसात जर भिजवत असाल ना तर थोडंसं कोमट पाणी करून भिजवायचं, म्हणजे हरभरे दाटरत नाहीत, शिजवल्यावर छान गाळ शिजतात. तर इथं मी आता याला दोन तीन वेळा धुवून यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी घालून आता याला एक चमचा मीठ टाकून मी कुकरमध्ये चांगला तीन ते चार शिट्ट्या करून घेते. आता तोपर्यंत इथं मी मसाला करून ठेवला आहे. तर चण्याची उसळ बनवण्यासाठी इथं मी एक मध्यम आकाराचं टोमॅटो बारीक चिरून घेतलं आहे, एक कोथ बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आणि तीन चमचे आलं लसूण कोथिंबीर आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता भरपूर जण यामध्ये कांदासुद्धा चिरून घालत असतील, पण कधीतरी तुम्ही अशी या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने उसळ करून बघा आणि याची चव मला सांगा तुम्ही. माझ्या मते ना काही गोष्टींची म्हणजे काही रेसिपींची खासियतच ही असते की जेवढ्या ते तुम्ही सिंपल पद्धतीने बनवता तेवढीच त्याची ओरिजिनल चव जी आहे ना ती अशी उभारून येते आणि फार छान लागते. आता आपले चणे इथे छान शिजलेत बघा, मी तुम्हाला हाताने असं दाबून दाखवला. आता की नाही मी याला ग्लासने थोडासा मॅश करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर यातलं पाणी तुम्ही काढून एखाद्या रस्सा भाजीला वापरू शकता, पण मी की नाही इथं हे पाणी असंच यामध्ये वापरणार आहे. आपण जास्त पाणी घातलं नव्हतं, एक दीड ग्लास घातलेलं होतं. तर आता हे असं मॅश केल्यामुळं ह्याचा जो रस आहे, अर्क आहे ना, तो त्या पाण्यामध्ये उतरतो आणि त्यामुळे भाजी छान लागते चवीला. आता त्या कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये मी एक चमचा मोहरी, एक चमचा जि जिरे घालते. आता मोहरी जिरे छान तडतडलं आहे की आता ह्यामध्ये मी जो आपण पेस्ट करून घेतली होती आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरची तीन चमचे, ती सुद्धा यामध्ये घालते. याला थोडं छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जी कोथिंबीर घेतली होती ना टोमॅटो, ते सुद्धा घालून घेतलं. आता याला आपण छान असं जरा परतून घेऊया आणि टोमॅटो थोडंसं नरम होण्यासाठी मी यात थोडंसं अगदी मीठ घालते. लक्षात ठेवायचं मीठ कमी घालायचं आहे, कारण आपण हरभरे शिजताना आपण मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते. शिवाय आपलं घरचं जे काळं तिखट आहे ते एक चमचा घातलं आणि एक चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा हळद घातली. आता हे मसाले आपण छान एकसारखे यामध्ये परतून घेऊयात. आता यामध्ये मी जे आपण चणे शिजवलं होतं त्याचंच स्टॉक म्हणजे त्याचंच पाणी यामध्ये थोडं घातले आणि हा मसाला असा थोडासा मी ह्यात शिजून देते.
आता मसाले परतून झालेत. आता यामध्ये मी अगदी पाव चमचा साखर घालते. इथं तुम्ही पाव चमचा साखर घाला किंवा थोडासा गुळाचा खडा घाला, कारण गूळ किंवा साखरेने ना याची चव जी आहे ती बॅलन्स होते, तिखट किंवा मीठ जे म्हणतात ना, आणि एक वेगळीच म्हणजे छान चव येते. आता या भाजलेल्या मसा मसाल्यावर बघा तुम्हाला थोडीशी तेलाची तरी आलेली दिसते. आता असं झालं की समजा आपला मसाला भाजलाय छान. आता आता यामध्ये आपण जे चणे शिजवले होते ते त्यात पाण्यासकट मी आतमध्ये घालून घेते आणि कढईवर झाकण ठेवून मी साधारण तीन ते चार मिनिट याला छान असं शिजून देते. आता तीन ते चार मिनिटानंतर आपण बघूया आपले जे भाजी जी आहे ती छान शिजली, म्हणजे यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झाले. आता यावर झाकण न ठेवता आपण आता याला जोपर्यंत यातलं पाणी जोपर्यंत यातलं पूर्ण आटत नाही तोपर्यंत याला शिजवूया. आता अगदी पाणी यातलं आटवायचं नाही बघा, यामध्ये थोडासा जो रस्सा दिसतो ना हा असाच ठेवायचा, कारण ही भाजी थंड झाल्यानंतर ना ही जास्त कोरडी होते जर का आपण अगदीच त्याला फडफडीत केलं. आणि मग अशी कोरडी उसळ किंवा फडफडीत उसळ आहे ना मुलांना चपातीवर म्हणजे डब्याला जर दिली आपण तर ती कोरडीने घास बसतात आणि मग ती कोरडी फडफडीत उसळ ना खाऊ वाटत नाही. त्यासाठी अशी ओलसर उसळ ठेवा आणि या पद्धतीने तुम्ही नक्की ही उसळ ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली तर चॅनलला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुन्हा एकदा अशा छान सहज सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.